नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय वेगवान घडामोडी. भारतात पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द, तर अमेरिकेत हिलरी क्लिंटन पराजित, डोनाल्ड ट्रम्प नवे राष्ट्राध्यक्ष. भ्रष्टाचार, खोट्या नोटा आणि दहशतवाद यावर जालीम उपाय म्हणून नोटा रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याचा निर्णय अर्थव्यवस्था आणि बँकिंग व्यवस्था मजबूत करणारा ठरेल, अरुण जेटली. चलनातून नोटा रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय तसंच राज्य महामार्गावरील टोल तुर्तास रद्द. प्रामाणिकपणे पैसे मिळवलेल्या नागरिकांना सरकारच्या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसल्याचं सरकारकडून स्पष्ट. नोटा रद्द करण्याच्या निर्णयाचं सर्वसामान्यांकडून स्वागत. नागरिकांच्या सोयीसाठी शनिवार रविवार बँका खुल्या राहणार. शेअर बाजारात सकाळी मोठी घसरण, मात्र नंतर बाजार सावरला, मात्र सोने दरात वाढ. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत पहिल्या दिवशी दिवसअखेर इंग्लंडच्या चार बाद तीनशे अकरा धावा. आणि आता सविस्तर वृत्त. भारतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही कालपासूनच अत्यंत वेगवान घडामोडी झाल्या आहेत. चलनातून पाचशे आणि हजारच्या नोटा काल मध्यरात्रीपासून बंद करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मोठाच ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. काल रात्री केंद्र सरकारचा हा निर्णय त्यांनी दूरदर्शनवरून दिलेल्या संदेशामार्फत लोकांपर्यंत पोहोचवला. पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटा उद्यापासून चलनात येणार आहेत. देशात विविध पातळ्यांवर होणारा भ्रष्टाचार, काळा पैसा, करचुकवेगिरी, खोट्या नोटा आणि दहशतवाद्यांना पुरवला जाणारा पैसा या सगळ्याच गोष्टींना चाप लावण्यासाठी केंद्र सरकारनं हा निर्णय घेतला.
जब एक शक्तिशाली और निर्णायक कदम की आवश्यकता महसूस की गई. इस देश ने ये वर्षों से महसूस किया है कि भ्रष्टाचार, कालाधन, जाली नोट और आतंकवाद ऐसे नासूर हैं जो देश को विकास की दौड़ में पीछे धकेलती है, देश को, समाज को अंदर ही अंदर खोखला कर देती है. मेरे प्यारे देशवासियों, इन सारे इंतजाम के बावजूद हमारे ईमानदार देशवासियों को अगर तकलीफ का सामना करना पड़ा तो अनुभव यह बताता है कि इस देश का सामान्य नागरिक देश की भलाई के लिए त्याग करने और कठिनाई सहने के लिए कभी भी पीछे नहीं रहता है।
रद्द झालेल्या नोटा उद्यापासून तीस डिसेंबरपर्यंत बँकांमध्ये आणि टपाल खात्यांमध्ये जमा करता येतील. हे ज्यांना शक्य नसेल त्यांना एकतीस मार्चपर्यंत रिझर्व्ह बँकेत ओळखपत्र दाखवून नोटा बदलून घेता येतील. सरकारी रुग्णालयं, रेल्वे, सरकारी बस सेवा, विमानसेवा, स्मशानं तसंच पेट्रोल पंपावर उद्या रात्री अकरा वाजेपर्यंत पाचशेच्या आणि हजारच्या जुन्या नोटा वापरता येतील असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं आहे. पाचशे आणि हजाराच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय हा अर्थव्यवस्था आणि बँकिंग व्यवस्था अधिक मजबूत करणारा ठरणार आहे असा ठाम विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. ते आज नवी दिल्लीत बोलत होते. या निर्णयामुळे कायदेशीर व्यवहार वाढतील असंही जेटली यांनी म्हटलं आहे. नवं चलन छापण्याची प्रक्रिया बऱ्याच काळापासून गोपनीयरित्या सुरू असल्याची माहितीही जेटली यांनी दिली. काळा पैसाधारकांनी काळा पैसा पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांमध्ये ठेवला होता. प्रामाणिक पैसे मिळवलेल्या नागरिकांना या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसून सरकारच्या निर्णयामुळे प्रामाणिक माणूस खुश आहे असंही जेटली म्हणाले. दरम्यान नोटा रद्द करण्यामागच्या उद्दिष्टांचं काँग्रेस पक्ष स्वागत करत आहे. मात्र या निर्णयाची सरकार अंमलबजावणी कशी करणार आहे असा प्रश्न माजी केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम यांनी उपस्थित केला आहे. तसंच दोन हजार रुपयांची नोट आणण्यामागचं कारणही समजत नसल्याचं ते म्हणाले. चिदंबरम यांच्या टीकेला जेटली यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. चिदंबरम यांनी स्वतः वित्तमंत्री असताना काय पावलं उचलली असा प्रश्न जेटली यांनी उपस्थित केला आहे. पाचशे आणि हजारच्या नोटा चलनातून रद्द केल्याच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावर अकरा नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत टोल माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. टोल नाक्यांवरची वाहतूक कोंडी टाळण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय महामार्गावर तात्पुरती टोलमाफी देण्याचा निर्णय केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी, तर राज्य महामार्गावर टोलमाफीबाबतचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवर जाहीर केला. दरम्यान उद्या काही एटीएम यंत्र बंद राहण्याची शक्यता आहे. येत्या शनिवार आणि रविवार बँका नागरिकांसाठी खुल्या राहणार आहेत अशी माहिती रिझर्व्ह बँकेनं प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. बनावट नोटा आणि काळ्या पैशाला घालवण्यासाठी पाचशे आणि हजारच्या नोटा रद्द करून पंतप्रधानांनी सुरू केलेल्या या लढाईमुळे कायदेशीर मार्गानं पैसे कमावणाऱ्या नागरिकांनी घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमांमध्ये आणि समाजमाध्यमांमध्ये व्यक्त होणाऱ्या प्रतिक्रियांच्या अनुषंगानं राज्यातील जनतेनं घाबरून जाऊन बँकांमध्ये विनाकारण गर्दी करू नये असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला धाडसी निर्णय राष्ट्रहिताचा असून हा देशाच्या आर्थिक स्वातंत्र्याचा दिवस असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. मुनगंटीवार यांनी राज्यातल्या बँक प्रतिनिधींची सह्याद्री अतिथीगृहात बैठक बोलावली होती, त्यावेळी ते बोलत होते. या निर्णयामुळे पैशाचं विकेंद्रीकरण होताना देशाची अर्थव्यवस्था अधिक मजबूत व्हायला मदत होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करत काळ्या पैशाविरोधात उचललेल्या धाडसी पावलाचं सर्वसामान्यांनी स्वागत केलं आहे.
मोदींकडनं सेकंड सर्जिकल स्ट्राईक जे ब्लॅक मनी बाहेर आउट होत आहे, एक सुंदर डिसिजन आहे, एक चांगलं डिसिजन आहे आणि सर्व कॉमन माणसं जेवढे आहेत, आपले जनरल लोक जे आहेत, ते सर्व त्याला ॲक्सेप्ट करतात आहे आणि आनंदात आहे. थोडा वेळ लागतो लोकांना ते ॲक्सेप्ट करायला, पण सर्व चांगली गोष्ट झाली आहे.
ब्लैक मनी पे बहुत फर्क पड़ेगा. जिनके पास, क्योंकि बहुत लोग ऐसे हैं जिनके पास बोरियों में भरा रहता है, अब वो जब कन्वर्ट कराएंगे तो वो रिकॉर्ड में आएगा, चाहे वो बैंक में जमा कराएंगे चाहे वो पोस्ट ऑफिस में जमा जमा कराएंगे.
As a citizen of India मेरा एक मानना है कि अगर सरकार, हमारे प्रधानमंत्री कोई भी डिसीजन लेते हैं तो हमारी भलाई के लिए होगा, तो हमें उसको फॉलो करना है. पर मैं बस सबसे ये दरख्वास्त करना चाहूंगा कि प्लीज अब भगदड़ ना मचाएं.
उससे बस ये थोड़ा बहुत है कि जो आम बिजनेसमैन है उसको थोड़ी दिक्कत होगी, लेकिन उससे फायदा ये है कि जाली करेंसी वो डंप हो जाएगी.
केंद्र सरकारनं पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद करायचा घेतलेला निर्णय आणि अमेरिकेच्या अध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प यांची झालेली निवड यामुळे मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात सकाळी एक हजार सहाशे एकोणनव्वद अंकांची तर राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निर्देशांकात पाचशे एक्केचाळीस अंकांची घसरण झाली. नंतरही स्थिती सुधारली आणि बाजार बंद होतेवेळी मुंबई शेअर बाजार सत्तावीस हजार दोनशे छत्तीस अंकांवर तर राष्ट्रीय शेअर बाजार आठ हजार चारशे पंचवीस अंकांवर स्थिरावला. जगभरातल्या अनेक शेअर बाजारांवरही विपरीत परिणाम झाल्याचं दिसलं. सोन्याचेही भाव वाढल्यानं ग्राहकांना दहा ग्रॅमसाठी एकतीस हजार सहाशे रुपये मोजावे लागले. अमेरिकी डॉलर्सच्या तुलनेत रुपयाही तेवीस पैशांनी घसरला. सगळ्या जगाचं लक्ष लागलेल्या अमेरिकी अध्यक्षपदाची निवडणूक रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प यांनी डेमोक्रॅटिक पक्षाच्या हिलरी क्लिंटन यांचा पराभव करत आज जिंकली. विजयी झाल्यानंतर make in America great America असा घोष करत नवीन अध्यक्षांनी अमेरिकेची सगळी स्वप्न पूर्ण करण्याचं आश्वासन जनतेला दिलं. मी सगळ्या अमेरिकी जनतेचा अध्यक्ष आहे असं सांगत अमेरिकेची आर्थिक स्थिती मजबूत करणं, लक्षावधी अमेरिकी नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि सगळ्या जगाशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवण्याचं आपलं उद्दिष्ट असेल असं ते म्हणाले. ट्रम्प यांच्या विजयामुळे आठ वर्षांच्या खंडानंतर पुन्हा एकदा रिपब्लिकन पक्षाच्या हाती सत्ता आली असून ट्रम्प हे अमेरिकेचे पंचेचाळीसावे अध्यक्ष ठरले आहेत.
बँकांमध्ये पैसे जमा करण्याच्या तीस डिसेंबरपर्यंतच्या कालावधीत अडीच लाखांपेक्षा जास्त पैसे जमा केलेले असल्यास त्याचा अहवाल सरकारला दिला जाणार आहे. महसूल सचिवांनी ही माहिती पीटीआयशी बोलताना दिली आहे. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय सरकारनं घाईगडबडीनं घेतला असून यामुळे देशातील गरीब आणि मध्यमवर्गीय जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे, अशी टीका एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केली आहे. ते आज औरंगाबादमध्ये पत्रकारांशी बोलत होते. देशात दोन टक्के लोकच करदाते असून या निर्णयामुळे श्रीमंत लोकांच्या जीवनावर कुठलाही परिणाम होणार नसल्याचं ते म्हणाले. या निर्णयामुळे सर्वसामान्य लोकांच्या खात्यावर पंधरा लाख रुपये जमा होणार का, असा उपरोधिक टोलाही त्यांनी लगावला. लोकांना अशा प्रकारे वेठीला धरण्यापेक्षा नकली नोटा थांबवण्यासाठी देशाच्या सीमा सक्षम कराव्यात, असं ओवेसी यांनी सांगितलं. ऑरिक सिटी या देशातल्या पहिल्या स्मार्ट औद्योगिक प्रकल्पाच्या प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन आज औरंगाबादमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. पहिल्या टप्प्यातला औरंगाबाद इथला प्रकल्प दोन हजार अठरामध्ये पूर्ण होईल आणि दिडकिन इथल्या प्रकल्पाला दोन हजार सतरामध्ये सुरुवात होऊन तो दोन हजार वीसमध्ये पूर्ण होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. या प्रकल्पांमध्ये सत्तर हजार कोटींची गुंतवणूक होणार असून तीन लाख लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. मराठवाड्यातली सततची पाणी टंचाई लक्षात घेऊन या प्रकल्पांसाठी वापरण्यात येणारं त्रेचाळीस ते पन्नास टक्के पाणी पुनर्वापर केलेलं असेल, असं त्यांनी सांगितलं. ऑरिक सिटीमध्ये पन्नास टक्के जागा औद्योगिक वसाहतींसाठी तर पन्नास टक्के जागा निवासी आणि व्यापारी वापरासाठी असेल, असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की अत्याधुनिक शहरात पाण्याची आणि विजेची जोडणी ही भूमिगत असेल आणि हे शहर आयसीटी प्रणालीनं सज्ज असेल. बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड दरम्यान राजकोट इथं आजपासून सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात आज दिवसअखेर इंग्लंडनं चार बाद तीनशे अकरा धावा केल्या. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडची सुरुवात काहीशी अडखळत झाली. सलामीला आलेला ॲलिस्टर कुकनं एकवीस तर हसीब हमीद एकतीस धावा करून तंबूत परतला. बेन डकेटही केवळ तेरा धावा करू शकला. त्यानंतर मात्र रूटनं शतकी खेळी करत इंग्लंडचा डाव सावरला. त्याला मोईन अलीनं नाबाद नव्याण्णव धावा करत चांगली साथ दिली. आर अश्विननं इंग्लंडचे दोन गडी बाद केले, तर उमेश यादव आणि जडेजानं प्रत्येकी एक फलंदाज बाद केला. आणि आता हवामान वृत्त. मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान सतरा, नागपूर बत्तीस बारा, पुणे तीस अकरा, औरंगाबाद एकतीस तेरा, नाशिक एकतीस दहा, कोल्हापूर तीस सोळा, रत्नागिरी पस्तीस अठरा, सोलापूर तेहतीस चौदा आणि अमरावती कमाल तीस आणि किमान तेरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय वेगवान घडामोडी. भारतात पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द, तर अमेरिकेत हिलरी क्लिंटन पराजित, डोनाल्ड ट्रम्प नवे राष्ट्राध्यक्ष. भ्रष्टाचार, खोट्या नोटा आणि दहशतवाद यावर जालीम उपाय म्हणून नोटा रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा चलनातून रद्द करण्याचा निर्णय अर्थव्यवस्था आणि बँकिंग व्यवस्था मजबूत करणारा ठरेल, अरुण जेटली. चलनातून नोटा रद्द झाल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय तसंच राज्य महामार्गावरील टोल तुर्तास रद्द. प्रामाणिकपणे पैसे मिळवलेल्या नागरिकांना सरकारच्या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसल्याचं सरकारकडून स्पष्ट. नोटा रद्द करण्याच्या निर्णयाचं सर्वसामान्यांकडून स्वागत. नागरिकांच्या सोयीसाठी शनिवार रविवार बँका खुल्या राहणार. शेअर बाजारात सकाळी मोठी घसरण, मात्र नंतर बाजार सावरला, सोने दरात वाढ. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत पहिल्या दिवशी दिवसअखेर इंग्लंडच्या चार बाद तीनशे अकरा धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.